तीवटग्याळ परिसरात कुत्र्याच्या हल्ल्यात हरीण जखमी. उदगीर तालुक्यातील तीवटग्याळ परिसरात एका हरणावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढवला. या हल्ल्यात हरण जखमी अवस्थेत पडून होता. जखमी अवस्थेत पडलेल्या हरणाला तिवटग्याडचे सरपंच प्रशांत पाटील यांनी वाहनातून तेरा जानेवारी रोजी सोमवारी तीन वाजता उदगीरच्या पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. जखमी हरणावर पशुवैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टरांनी योग्य पद्धतीने उपचार करून हरणांचे प्राण वाचविले व त्या हरणास वनविभागाचे अधिकारी रामेश्वर केसाडे यांना संपर्क साधून हरणास त्यांच्या ताब्यात दिले.
मी तीवटग्याळ गावचा सरपंच. माझ्या गावात ग्रामपंचायतीचं काम चालू असल्यामुळे मी ग्रामपंचायतचं काम देखरेख करण्यासाठी बसलो असताना ब- शेतात एक हरिण पळत होता आणि त्याच्या मागे कुत्रे पाठलाग करत होते. मग कुत्रे पाठलाग करत असताना मी व माझे मित्र कंपनीसोबत होते, गजानन राधे हे माझ्यासोबत होते. मग त्या कुत्र्याला दगड मारून हरणाला वाचवायचा प्रयत्न केला, पण कुत्र्यानं हरिणाला चावा घेतला, म्हणून त्याला हरिणाला आज घेऊन उदगीर अं, दवाखान्यात घेऊन आलो.
आज अ, आमच्या दवाखान्यामध्ये अ, तीवटग्याळ येथील सरपंच यांनी अ, जखमी अवस्थेतले हरिण पाडस घेऊन आले. त्याला कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे, त्याच्यावर आम्ही उपचार केलेला आहे. सध्या त्याची स्थिती चांगली आहे.
त्यांचं नाव?
अ, डॉक्टर धोंड.